Hi, good morning. तर स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. तर मस्त सकाळी सकाळी फ्रेश झाली आहे आणि इतकी थंडी ना की बस सकाळी उठायची इच्छाच होत नाही. म्हणजे बाहेर आल्यावर इतकं गार वाटतं ना, त्यामुळं काना पण त्याच्यामुळंच थोडंसं सर्दी वगैरे झाली, कारण तिकडे एवढी थंडी नव्हती, इकडे जास्तच थंडी वाटते. त्यामुळं जरा जिन्यावरून येणं जाणं, बाहेरून यावं लागतं, त्यामुळं त्याला पण गारवारीने थोडीशी सर्दी झाली आहे. तर चला मस्त चहा वगैरे घेते आता. भाजीची तयारी केली आहे. आज मला दोडकं बनवायचं आहे. भाजी शिजायला टाकली आहे आणि माझ्यासाठी चहा. तर मस्त आता चहा खारी खाते. दादू पा किती सकाळी सकाळी उठला.
थोडा ना ओवा गरम करून शिकिते ना त्याला थोडं.
अरे एवढ्या सकाळी उठून काय करायचंय? हां, चहा प्यायचा का? पकड पाहतोय तो. काका आले मागून सामान घेऊन.
दे मध्ये.
आजी दादू तुला हा अगो बाई, आंघोळ करूच तर इतका रडतो आणि आता पा इतका खेळन
आता खेळ. तुम्हाला लय काऊन करतो, काऊन करतो, आंघोळ नको म्हणतो.
वरून खाली येते, इतका रडतो हा. है ना दादू?
एकदा आंघोळ झाली का कवरा खेळ.
दादू
कोणतं लावायचं ते लावू.
ए बांधल्यावर तर लय मज्जा येते.
अरे बापरे,
लगेच लगेच तिकडं बी होतो.
बास्केट ग तिकडे काय इकडून.
ही काय इकडे इकडे ठेवली. चला थोडासा आराम तर झालाय. आता काना उठला असेल, आता मस्तपैकी कानासोबत खेळते, कारण दुपारी एवढी झोप पण नाही येत. असं वाटतं आता काना उठला असेल, कानाकडे जाऊया. तर चला कानाकडे जाते.
बाहेर जाऊ, बाहेर जाऊ.
सगळे सगळे
दादूच्या मेकअपला आज पप्पासुद्धा मदत करत होते.
सगळे सगळे कलर लावले त्याला आज. हे बाय, रेड, ग्रीन आणि असे मॅचिंग मॅचिंग लावले ना की तो म्हणला पाहिजे परत.
मस्त आहे हा, मस्त आहे. का रे दादू?
काय काय ना चाललंय, काय चाललंय यांचं?
कपडे घालते.
ए आजी, ये ये इकडे ये, कानाला भेटायला. काम नको करू लई, ये ये ये.
काना काय करू राहिला?
काना उठला.
काना आजीला आवाज देतोय भाऊ. आजीने काम नाही केलं तर आपल्याला खायला कसं काय भेटेल?
तो म्हणतो, काका इकडे इकडे तोंड कर.
ओ ओ ओ
हा
सुना घरात बसल्या आणि सासूला कामाला लावलं.
पा कलियुग, घोर कलियुग.
आम्ही पण आमचे काम करतोय, पण आमचे वेगळ्या टाईपचे.
रात दिन, पुढे गाणं काय रे ते?
कानुडी
रात दिन काय वरू, असं काय काय.
नको, झोपायचं नाही तो रात्रभर. त्याच्या कानापाशी नको म्हणू गाणं.
ओ माझी बबुडी, कुटुडी, सोनुडी,
अपलोड करताय का ब्लॉग?
येस.
बबुडी.
इकडे यावं थोडी, तुम्ही दिसत नाही.
सेव्ह करून ठेव, सेव्ह करून ठेवून परत एकदा सेव्ह करून घे.
दादू आणि काका.
प्रायव्हेटच ठेवा.
कुटू कुटू काय करती? काका सोबत केली ती गुबी गुबी.
कुठलं बसायला थोडं आता राग येतो.
2.1K views.
कळलं ना कसा राग येतो? चला, माझी चालू आहे स्वयंपाकाची तयारी. कान्हा थोडासा आजारी असल्यामुळं दीदी कानाला बघताय. थोडासा आता सर्दीमुळं त्याची पण चिडचिड होती, तर त्या कानाला बघताय. म्हटलं तोपर्यंत थोडीशी तयारी करू स्वयंपाकाची. तर चला, आज मला बनवायची हरभऱ्याची भाजी. म्हणजेच आपण जे हरभरे हे बघा, आता ही भाजी कोणाला माहिती कोणाला नाही मला माहीत नाही, पण हरभऱ्याचं जे झाड असतं त्याचा पाला असतो आणि तो वाळवलेला असतो. I think सगळ्यांना माहीतच असेल, पण मग ज्यांना नसेल माहीत त्यांच्यासाठी हरभऱ्याचा पाला वाळवलेला असतो आणि ती भाजी मग बऱ्याच दिवस स्टोअर, म्हणजे वाळवल्यानंतर ती बऱ्याच दिवस आपण स्टोअर करून ठेवू शकतो, म्हणजे बऱ्याच दिवस राहते. तशी काही काही ओली पण करता, त्याला काय काय म्हणता, घोळ, हरभऱ्याचा घोळाना का असं काहीतरी नाव आहे, जी ओली भाजी असते त्याला, आणि कोरडी असते त्याला पण हरभऱ्याची भाजी म्हणतो. तर मला हरभऱ्याची भाजी बनवायची आहे. मी काय अजूनपर्यंत केलेली नाही, फर्स्ट टाईम करते. आणि चपात्या बनवायच्या आहे. तर चला घेते पटपट आवरून. आता याच्यात मिरची, लसूण आणि जिऱ्याची फोडणी देऊन पाणी टाकलं आहे आणि मीठ टाकलं आहे. आणि इथं भाजी घेतली आणि त्याच्यात थोडंसं डाळीचं पीठ टाकलं आहे, म्हणजे घट्टपणा पण येतो, आणि शेंगदाण्याचं कूट. तर याला छान उकळी आली की याच्यात ही भाजी टाकायची आणि मग कूट टाकायचं.
कान्हा मस्त आजी बाबा सोबत आरती करतोय.
आषाढी कार्तिकी भक्त जनयती हो स्वामी जनयती, चंद्रभागे मध्ये स्नान जे करती, दर्शन हेळा मात्रे तया वै मुक्ती, केशवाशी नामदेव भावे वाळीती.
चंद्रभागेमध्ये स्नान जे करती, दर्शन हे मात्रे तया ओ मुक्ती. केशवाशी नामदेव भावे ओवाळती. जय देवा जय देवा जय पांडुरंगा, ओ हरी पांडुरंगा.
जय देव जय देव. रुक्माई वल्लभ राईच्या.
रुक्माई वल्लभा राईच्या.
आम्ही सगळे जेवायला बसलोय आणि झोपेतून उठला आणि दादू
नाही, मी लागली झोपे बस तुम्ही.
काय नाटक आहे?
लगेच गाणे म्हणायला सुरुवात केली. लगेच उठल्या उठल्या
काय नाटक आहे?
म्हण दादू गाणी म्हण भाऊ.
गाणे म्हण दादू.
इथं कोणाला
आ.
काय? हो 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 हो.
चला आता चला उठल्याच्या खुशीमध्ये
औषध औषध
दवाई दे दो उसको.
हाजीरे.
ये. कसं आहे दादू, कडू लागलं? अरे यार,
भारी भारी भारी. म्हणजे
भारी वाटत होते त्याला. गरम वाटत
काका कशी नाचते?
गरम वाटत.
माझे लय विचित्र विचित्र हे होतं रे आवाज.
गुबी का बरं पाहती माझ्याकडे एवढी?
तुमच्या मागून त्याची सर्दी कमी झाली पाहिजे.
काहीतरी विचित्रपणा झालाय म्हणा काकाचा.
काकानं जे विचित्र जोक मारले ना दोन चार आता.
पडला.
सॉरी काना.
बरं झालं तो ग्लास मध्ये नाही पडला, नाही तसंच तो पोटात असता.
एक तर दादाचे जातच असं काही ना काही. का हो दादा, फुगा सरला असं.
म्हणलं बरं झालं फुगा. काका खूप, दादा खूप बिझी आहे श्रुती.
छातीवर ठेव, छातीवर ठेव, छातीवर ठेव.
हा हा, दादा बिझी.
दादा खूप बिझी.
उद्याची तयारी चालू आहे त्यांची.
तू काय का पोर राहिली का?
हो, उद्याची तयारी. उद्या खूप स्पेशल आहे, तर
अं?
काय पोर आहे?
उद्याचा तुम्ही नक्की दोन्ही पण ब्लॉग बघू शकता.
हा, खूप स्पेशल ब्लॉग आहे का ना? हा ना.
लय स्पेशल आहे ना, असे साधे सुधे ब्लॉग आहे का?
जास्तीत जास्त लोक पहा आणि सबस्क्राईब करा.
हो.
कानुली सांग रे दादू, काकीच्या चॅनलला सबस्क्राईब करा म्हणा, जास्तीत जास्त लोक पहा. कानुली सांग रे कानुली.
हा, कानाचा उद्याचा ब्लॉग पहा, मग तुम्हाला
What is so special blog मध्ये?
हा, मग कळेल
कळन.
तुम्हाला.
सरप्राईज.
तुम्हाला पण सरप्राईज भेटेल उद्याचा ब्लॉग बघून.
कळन.
बघल मग.
हा, नक्की बा. है ना दादू?
चला द्या दादूकडं माईक.
थांबव.
ते नाही माहिती, त्यांचा व्हिडिओ कॉल आला.
हे थांब थांब.
दादू, दादू बघ असा बसला आणि लय खुश झाला असा बसल्यावर. डॅन्स.
दादूला घेऊन डान्स करा वाटतं बरं का बरं.
<laughs> ते पण बसत मस्त.
नाही तर तसं नाचूशी वाटत नाही.
हो नाचतो का?
हा.
है ना गोबी, म्हणजे किती जॉय.
<laughs>
चला वारीला सुरुवात करा.
विठ्ठल.
भंडारे डोंगरावरी पालखी निघाली.
ओ घ्या हो. विना विना घ्या.
ते इकडे पालखी पुढे घ्यायची.
पुढं पालखी.
काय न्यायचं न्यायचं तुला घ्यायचं
या देवाला घेऊन या मग.
ए, त्याला वाटलं.
चला, कानासोबत गप्पा मारून आलोय आणि आता झोपायचे. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.